छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आषाढी एकादशीला वारकरी भाविक भक्त पांडुरंगांच्या दर्शनासाठी पंढरपूरला जातात. याचंच औचित्य साधत एकदरे आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांनी पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी पायदिंडी काढली. विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा आणि वारकऱ्यांची वेशभूषा करणारे विद्यार्थी विशेष आकर्षण ठरले. या दिंडी सोहळ्यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध अभंग, गवळण, भावगीते आणि भक्तिगीतांवर नृत्य सादर केले. टाळमृदुंगाच्या तालावर विद्यार्थ्यांनी भजन सादर केले. विद्यार्थिनींनी टाळमृदुंगाच्या तालावर फुगडी खेळण्याचा आनंद घेतला. शाळेपासून चंदरगिरवाडीच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरापर्यंत पायदिंडी काढण्यात आली. मंदिरामध्ये विठुरायाचं दर्शन घेत उपस्थितांना समोर माऊली माऊली मला जायचं पंढरपूर या गाण्यांवर नृत्य सादर केले. हरिपाठ म्हणत विद्यार्थी पाऊली खेळले. पंढरपूरला न जाताही विद्यार्थ्यांना दिंडीमध्ये सहभागी होऊन पांडुरंगाचं दर्शन लाभल्यामुळे विद्यार्थी आनंदित झाले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक विक्रम आरोटे, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक प्रल्हाद नेहे, साहेबराव वाकचौरे, जालिंदर कराळे, आसाराम कानकाटे, अनिल नवले, ललित छल्लारे, दत्ता जाधव, अधीक्षक वीरेंद्र शिंदे, लक्ष्मण कुसळकर, लक्ष्मण चंदगीर, श्रीमती नंदा वाकचौरे, उर्मिला शेळके, मनीषा धिंदळे, अधीक्षका वर्षा सोनवणे आदींसह विद्यार्थ्यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दत्ता जाधव यांनी केले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रामेश्वर निलेवाड, इगतपुरी.